नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आपण आज ब्लॉग बनवत आहे माझ्या वाढदिवसानिमित्त. तर चला आता मंगेशने देखील केक आणलेला, आपण रूम मध्ये आहोत आणि रेडी झालोय केक कापण्यासाठी. तर चला आता बाहेर जाऊ आणि केक कापून घेऊया पहिल्यांदा आपण. बाहेर आम्ही इकडे आम्ही बर्थडेला केक कापण्यासाठी आलेले मायरा आमची जरा त्याची केकच्या साईडला उभी राहिले बसलेली. दाखव दाखव. तू बस ना. हे आमच्या दिव्यांची आहे का? आहे का? हे आमच्या दिव्यांची. इकडे ऋषिता, इकडे आरू आहे, इकडे कार्तिक. कार्तिक, तुला काय झालंय? हे मायरा, तुला काय झालंय? मायरा, काय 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 कर लवकर, कर कर लवकर. केक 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 कुठे? हा केक कुठे?
इकडे बघ.
मंडळी, हा आणलेला आहे मंगेशने केक.
आणायचीच नाही.
मंडळी, बर्थडे सेलिब्रेशन चाललं आहे आणि आता इकडे साजन आलेला आहे वाढदिवसासाठी माझ्या, आणि इकडे सुभाष आणि इकडे सचिन देखील आलेले आहे वाढदिवसासाठी.
दिव्यांची इकडे केक कशी खाते दिव्यांची? दिव्यांची केक कशी खाते? दिव्यांची केक कशी खाते बाबू? दाखव मला. असं खाते?
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you.
Okay ना?
हे सर्वांना घ्या.
उभा राहा ना.
इकडे पण मोबाईल इकडे पण
इकडे सर्व मित्र इकडे मित्रांनी वाढदिवस साजरा केला आहे माझा. इकडे साजिन देखील बर्थडे साठी आणि मला बोलून घेतलंय. इकडे गणेश केक खातोय, माझ्याच वाढदिवसाला आणि माझ्या वाढदिवसाला गणेश केक खातोय. इकडे सर्व मित्र आले वाढदिवसासाठी. इकडे पदर देखील तानाजी इकडे आहे. इकडे रुपेश आहे. सुभाष, सुभाष, इकडे इकडे सुभाष आहे. माझी बायको आहे, वाढदिवसानिमित्त केक कापण्यासाठी. मंडळी सर्व मंडळी सर्व मित्रांनी माझा वाढदिवस साजरा केला आणि त्यांना मी सर्वांना thank you बोलतो. चला आता मंडळी ही व्हिडिओ आपण आता इथे थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला असे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला मंडळी, बाय बाय.